आणि मुंबईमध्ये शिवसेनेचा मेळावा सुरू आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे अध्यक्ष Eknath Shinde यांनी प्रवक्त्यांना काय सूचना दिल्या याची माहिती ABP माझाच्या हाती लागली आहे. विरोधक पातळी सोडून टीका करतात, पण तुम्ही तसं करू नका, शिव्याशाप देऊ नका, असभ्य भाषेत बोलू नका, असं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलं. याचसोबत सरकारनं केलेली कामं मुद्देसूदपणे मांडा, आपण कोर्टात टिकेल असं मराठा आरक्षण दिलंय आणि ते देताना ओबीसींवर अन्याय केलेला नाहीये हे जनतेपर्यंत पोहोचवा, अशाही सूचना मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दिल्यात. या संदर्भात आणखी माहिती देतात आपले प्रतिनिधी अक्षय भाटकर. अक्षय, आवाज पोहोचतो आपल्यापर्यंत? मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आज मेळावा पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा आयोजित केलेला आहे. शिवसेनेच्या मेळाव्यातून मुख्यमंत्र्यांनी पदाधिकाऱ्यांना निवडणुकीच्या दरम्यान प्रचार कसा करायचा, कोणते मुद्दे जनतेपर्यंत पोहोचवायचे आणि काय बोलू नये या सगळ्याबाबतच्या सूचना दिल्या. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या लोकसभा निरीक्षकांना सुद्धा सूचना करण्यात आलेल्या आहेत. स्थानिक पक्षांतर्गत आणि महायुती अंतर्गत वाद ताबडतोब मिटवावे, नाराज पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा, पक्षप्रवेश आणि मतांसाठी त्यांची मदत घ्या, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. निवडणुकीसाठी मध्यवर्ती कार्यालय 24 तास कार्यरत राहणार. प्रत्येक विधानसभा क्षेत्रात कार्यालय कार्यान्वित करून कामाला सुरुवात करा. विधानसभा निहाय बैठका घेऊन संघटना ॲक्शन मोडमध्ये आणा. शाखांशी संपर्क ठेवा, चौकात सभा घ्या, संयुक्तपणे घरोघरी प्रचार करा. वोटिंग स्लिप वाटा, मोठ्या सभा रॅलीसाठी समन्वयानं काम करा. स्थानिक पक्षांतर्गत आणि महायुती अंतर्गत वाद ताबडतोब मिटवा. प्रचार साहित्यावर प्रोटोकॉलनुसार पदाधिकाऱ्यांची नावं आणि फोटोंचा वापर करा. महत्त्वाच्या ठिकाणी बॅनर्स, पोस्टर्स आणि होर्डिंग्ज लावण्यासाठी परवानगी घ्या. नाराज पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधा, पक्षप्रवेश आणि मतांसाठी त्यांची मदत घ्या. मतं वाढवण्यासाठी सामाजिक संघटनांशी सातत्यानं संपर्क ठेवा. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. माहिती अक्षय भाटकर देत आहेत. अक्षय,
कविता, थोड्या वेळापूर्वी संपर्क प्रमुखांशी बातचीत करताना, त्यांना सूचना करताना, मार्गदर्शन देताना Eknath Shinde यांनी वेगवेगळ्या सूचना दिलेल्या आहेत आणि यामध्ये ज्या आपण आता सूचना सांगितल्या त्या तर आहेत. यासोबतच जर कोणी निवडणुकीच्या सगळ्या नियमांचा भंग करत असेल तर त्याचा रिपोर्ट सगळ्यात आधी मध्यवर्ती कार्यालयात करावा असं देखील सूचना दिलेली आहे. ही सगळ्यात महत्त्वाची आहे. दुसरं म्हणजे त्यांनी याचं देखील सांगितलं आहे, मराठा समाजाला जे आरक्षण दिलेलं आहे ते टिकणारं आहे, सोबत ओबीसी समाजाचं आरक्षण देखील आम्ही कायम ठेवलेलं आहे. त्यामुळे आरक्षणाच्या मुद्द्यावरून जर काही प्रचार करायचा असेल तर त्या संदर्भात लोकांपर्यंत हे पोहोचणं हे गरजेचं आहे. दुसरं म्हणजे आपण ज्या योजना आतापर्यंत सुरू केलेल्या आहेत त्या सगळ्या योजना या लोकांपर्यंत मुद्देसूद पोहोचवाव्यात असे देखील आदेश हे Eknath Shinde यांनी या सगळ्या संपर्क प्रमुखांना दिलेले आहेत. जागा वाटपाबाबत जो काही निर्णय होईल तो होईल, पण त्याच्या आधीपासून आतापासून आपल्याला महायुती म्हणून काम करायचं आहे, एकत्रित राहायचं आहे असं देखील Eknath Shinde यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. यासोबतच आधी संपर्क प्रमुख, मग विभाग प्रमुख आणि त्याच्यानंतर मंत्र्यांसोबत देखील Eknath Shinde यांची वेगळी बैठक होईल असं सांगण्यात येते आणि प्रत्येक मंत्र्याला 2 लोकसभा मतदारसंघ देण्यात येतील असं देखील शक्यता सांगितली जाते. मग त्या मंत्र्याची जी जबाबदारी असेल त्या मतदारसंघामध्ये होणाऱ्या सभा असतील किंवा रॅलीज असतील किंवा इतर जे काही प्रचार करायचा असेल ते सगळं त्या एका मंत्र्याची जबाबदारी असेल आणि त्याच्यानंतर सगळं कोऑर्डिनेशन त्या मंत्र्याकडून केले जाईल अशा प्रकारची देखील शक्यता सांगितली जाते आणि त्यासाठीच आजची ही बैठक घेण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये कोणत्याही प्रसारमाध्यमांना प्रवेश नाही, फक्त थेट मुख्यमंत्री हे विभाग प्रमुख आणि संपर्क प्रमुखांशी बोलत आहेत आणि काही मंत्री देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत, काही आमदार देखील ज्यांना शक्य आहे ते या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्या प्रकारे निवडणुकांचे टप्पे आहेत त्या प्रकारे काम करायला त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला जो पहिला टप्पा आहे त्यामुळे नागपूर आणि रामटेक वगैरे हे सगळे मतदारसंघ आहेत आणि सगळ्यात शेवटचा मुंबईचा जो महत्त्वाचा टप्पा आहे या 20 मेच्या टप्प्यासाठी देखील सूचना या मुख्यमंत्री यांच्याकडून देण्यात येत आहेत. त्याच्यामुळे आजची ही बैठक ही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयारी करा, आत्तापासून तयारी करायला सुरुवात करा, तयारी झाली असेल तर प्रचाराला सुरुवात करा आणि प्रचार देखील सुरू केला असेल तर मात्र नियमांचं पालन करा. कोणत्याही प्रकारे महायुतीचे जे काही किंवा पक्षाचे जे काही धोरणं आहेत त्याच्या अगेन्स्ट जाऊ नका, त्याच्या बाहेर जाऊ नका असं ठासून मुख्यमंत्र्यांनी आता त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. कविता.
धन्यवाद अक्षय या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.